shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो मार्तंड भैरवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठी या दरम्यान आपण सर्वजण खंडोबा महाराजांची घटस्थापना करत असतो. चंपाषष्ठीला घटउत्थापन म्हणजेच घटाचं विसर्जन करत असतो. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, खंडोबाच्या या षडरात्र उत्सवामध्ये देव घटी बसलेले असतात. षष्टीचा दिवस म्हणजेच चंपाषष्ठी, जिलाच स्कंदषष्ठी असं देखील म्हणतात, या दिवशी घट उठवले जातात. या उत्सवातील हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी कुळधर्म कुळाचार केला जातो, नैवेद्य दाखवला जातो, तळी भंडार केला जातो. ज्यांनी उपवास केले असतील चंपाषष्ठीच्या दिवशी ते आपला उपवास सोडतात. असं असल्यानं या अत्यंत महत्त्वाच्या चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय करावं, चंपाषष्ठीला नैवेद्य काय दाखवावा, चंपाषष्ठी या तिथीचं महत्त्व काय, ती कशी साजरी करावी, तळी कशी भरावी, या व्हिडिओच्या शेवटी tali aarti आपण जरूर ऐका. तळी भंडार करताना या तळी आरतीसोबत म्हणा. या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, घटाचं विसर्जन कधी करायचं, कसं करायचं, पूजा कशी करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार नक्की लिहावं. दोन हजार तेवीस साली तेरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या दरम्यान आपल्याला खंडोबाचं नवरात्र साजरी करायचं आहे. तेरा डिसेंबर रोजी घटस्थापना करायची, अठरा डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीला आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. या सहा दिवसांमध्ये मल्हारी मार्तंड म्हणजेच श्री खंडोबा देवाचा उत्सव साजरा केला जातो, ज्यालाच खंडोबाचं नवरात्र असं म्हणतात. या कालावधीला देव दीपावली असं देखील म्हणतात. आपल्यापैकी ज्यांच्या घरी घटस्थापना केली जाते या सहा दिवसांमध्ये आपण देवपूजा करत नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला देवांना स्नान घालायचे आहे, तसंच खंडोबाच्या टाकाला अभिषेक करायचा असतो. तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी जर आपल्याला कुठे चाफ्याची फुलं मिळाली, खंडोबा देवाला चाफ्याची फुलं अवश्य व्हावीत, कारण खंडोबा देवाला चाफ्याची फुलं अत्यंत प्रिय आहे. चाफ्याच्या फुलांनी चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. मणी आणि मल्ल या उन्मत्त झालेल्या राक्षसांशी सहा दिवस मार्तंड भैरवांनी युद्ध करून चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांना यमसदनी धाडलं होतं. खंडोबा महाराज म्हणजेच भगवान शिवाचाच अवतार आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव मार्तंड भैरव असं करण्यात आलं. आता आपण बघूया चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय करायचं. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, शुचिर्भूत व्हायचं, स्वच्छ वस्त्र घालायचे, आपल्या देवघराजवळ जाऊन बसायचं, देवपूजा करायची. देवघरातील सर्व देवांना स्नान घालायचं. खंडोबाचा जो टाक आहे तो तामणामध्ये घ्या. खंडोबाच्या टाकाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणून खंडोबाच्या टाकावरती अभिषेक करायचा. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता, काहींच्या घरी टाक नाही आहे, मूर्ती असेल, मूर्तीला आपण स्नान घालायचं, त्याला अभिषेक करायचा. ज्यांच्याकडे टाक आणि मूर्ती दोन्ही नसेल त्यांनी आपल्या घरी जर खंडोबा महाराजांचा फोटो असेल, फुलानं पाणी शिंपडून या तीन स्तोत्रांचं पठण करायचं आणि फोटोला अभिषेक करावा. चाफ्याची फुलं जर आपल्याला मिळाली तर नक्कीच खंडोबा महाराजांना चंपाषष्ठीच्या दिवशी चाफ्याची फुलं व्हायची. आपण जो घट बसवलेला असतो ह्या घटाला पिवळ्या फुलाची माळ अर्पण करायची. आपल्या घरात जर दिवटी असेल, दिवटी प्रज्वलित करायची आणि घटाला दिवटीने ओवाळायचं. दिवटी जर नसेल, शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा, तामणामध्ये ठेवायचा, घटाला ओवाळायचं. अशा पद्धतीनं सकाळी आपली चंपाषष्ठीची पूजा करून घ्यायची. दुपारच्या वेळेला खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये गोडाचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी एक विशिष्ट नैवेद्य आपल्याला दाखवावा लागतो, तो म्हणजे भरीत आणि रोडगा. वांग्याचं भरीत आणि रोडगा. रोडगा म्हणजे काय? बाजरीचं पीठ, दूध आणि कांद्याची पात एकत्र करून केलेली भाकरी. या रोडग्याचा आणि भरिताचा खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवायचा, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. आणि सोबत पुरणाचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवत असताना घोडा, कुत्रा आणि गाय तिघांसाठीही नैवेद्य म्हणजेच घास बाजूला काढून ठेवायचा. आपल्या जवळपास कुठेही घोडा, कुत्रा, गाय असेल त्यांना दिवसभरात कधी पण आपण हा नैवेद्य जाऊन अर्पण करायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. आरती करताना गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती, भगवान शिवाची आरती घ्या, स्वामींची आरती घ्या. आरती झाल्यानंतर घटाचं विसर्जन म्हणजेच घट उत्थापन आपल्याला करायचं आहे. आपल्यापैकी काही जणांकडे आपण धान्य पेरत असाल, काहींकडे फक्त कलश मांडलेला असतो, अखंड दिवा मांडलेला असतो. कलशावरती तसंच घटावरती, त्याचप्रमाणे अखंड दिव्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या, खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं. दिवा, कलश किंवा घट किंचित हलवायचा. अशा रीतीनं घटाचं विसर्जन झाल्यानंतर या दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांचा तळी भंडार करायचा असतो. त्यावेळी tali aarti म्हणायची असते. घटाचं विसर्जन झाल्यानंतर दुपारी आपण तळी भंडार करू शकता. ज्यांना वेळ नसेल त्यांनी संध्याकाळी जरी तळी भंडार केला तरी चालेल. या व्हिडिओच्या शेवटी सुरेल आवाजात tali aarti दिली आहे. ही tali aarti म्हणून सोबत खंडोबा महाराजांचा जयघोष करावा. ज्या वेळेला श्री मार्तंड भैरव आणि मणिमल्लासूर यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं त्यावेळेला सप्तऋषींनी देवसेनेचा विजय होण्यासाठी एक प्रतिष्ठान मांडलं होतं. आणि जसजसं खंडोबा महाराजांकडून मणिमल्लासूर सैन्याचा पराभव होऊ लागला त्यावेळेला या प्रतिष्ठानावर एक एक विजयमाळ चढवली जाऊ लागली. आपण आता खंडोबा नवरात्र जे साजरं करतो तो हाच विधी आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड ज्यावेळेला विजयी झाले त्यावेळी सप्तऋषींनी हे प्रतिष्ठान विसर्जित करताना जो जयघोष केला, मार्तंड भैरवाच्या नावानं जो जयघोष केला त्यालाच तळी भंडार असं म्हटलं जातं. आणि म्हणून आजही खंडोबा नवरात्रामध्ये खंडोबा महाराजांच्या नावानं त्यांचा जयघोष केला जातो. आता आपण बघूया तळी कशी भरावी. तळी भरण्यासाठी आपल्याला प्रथम बघूया साहित्य काय लागेल. एक तामण घ्यावं किंवा ताट घ्या, विड्याची पाच पानं घ्यायची, पाच सुपाऱ्या घ्याव्यात, पाच नाणे घ्यावीत, दिवटी घ्यावी, दिवटी नसेल दिवा घ्या, खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, हळद म्हणजेच भंडारा घ्यायचा आणि खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. त्यानंतर पाच, सात किंवा अकरा अशा विषम संख्येमध्ये घरातील मंडळींनी जमावं. तामणामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे किंवा अष्टदल काढलं तरी चालेल. तामणामध्ये किंवा ताटामध्ये अशा पद्धतीनं पाच विड्याची पानं ठेवावी, त्यावर एक एक नाणं ठेवावं, त्यावरती एक एक सुपारी ठेवावी, मध्यभागी खोबऱ्याची वाटी ठेवा, त्यामध्ये भंडारा ठेवावा आणि तामणामध्ये किंवा ताटामध्ये खंडोबा महाराजांचा टाक ठेवायचा. काही ठिकाणी तळी भरताना कलशही घेतला जातो. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीप्रमाणे करावं. दिवटी घ्यायची, दिवटी प्रज्वलित करायची. दिवटी नसेल तर अखंड दिवा घ्या. प्रथम टाकाची पूजा करायची, टाकाला भंडारा व्हायचा. भंडारा वाहत असताना पुढील मंत्र म्हणायचा, स्कंदनाभी समुद्रभूते श्री मैराल प्रियंकारी गौरी प्रिय तडित गौरी लक्ष्मी सुते नमस्तुते. हा मंत्र म्हणून खंडोबा महाराजांना भंडारा व्हायचा. दिवटी प्रज्वलित करून दिवटीनं या खंडोबा महाराजांना ओवाळायचं. दिवटी नसेल आपला अखंड दिवा असतो, अखंड दिव्याने ओवाळा. आता आपण तळी भंडार करणार आहोत. पाच, सात किंवा अकरा विषम संख्येमध्ये घरातील मंडळींनी जमायचं किंवा आजूबाजूच्या शेजाऱ्यांना जरी बोलवलं तरी चालेल. प्रत्येकाच्या कपाळाला भंडारा लावायचा. सर्वांनी मिळून तामण वर उचलायचं, प्रत्येकानं आपल्या कपाळाला लावायचं, खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं आणि असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. हे करत असताना खंडोबा महाराजांचा जयघोष करायचा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा. त्यानंतर tali aarti म्हणायची. या व्हिडिओच्या शेवटी tali aarti दिलेली आहे, आपण ती tali aarti लावून द्या, त्याच्यासोबत म्हणा. tali aarti झाल्यानंतर जमिनीवर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती तामण किंवा ताट ठेवून द्यायचं, खोबऱ्याचे तुकडे करायचे. प्रत्येक पान सुपारीवरती खोबऱ्याचा एक एक तुकडा ठेवून द्यायचा, त्यावरती भंडारा व्हायचा. दिवटीनं किंवा दिव्यानं पुन्हा एकदा खंडोबा महाराजांना ओवाळायचं. पुन्हा एकदा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा. दिवटी घराबाहेर उभी करून ठेवायची, जेजुरीच्या दिशेने ठेवा, ती तशीच शांत होऊन द्यायची. खोबऱ्याचा प्रसाद दक्षिणा पानसुपारीसह जे जमलेले असतात त्या प्रत्येकाला द्यावा. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी चंपाषष्ठीला, दसऱ्याच्या दिवशी, सोमवती अमावस्येला किंवा रविवारी देखील अशा पद्धतीनं तळी भंडार अवश्य करावा. चला आता आपण tali aarti ऐकणार आहोत. या तळी आरतीसोबतच खंडोबा महाराजांचा जयघोष करूया.
मल्हारी मार्तंड जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उध उध भैरोबाचं चांग भलं, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा पायात तोडा, कमरी करघोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदा हिलाल, आरती करी माळसा सुंदरी, खोबऱ्याचा गुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल भडकेल ते भांडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय हो, खंडेराव महाराज की जय हो.